दोन षटकाची मॅच इथे आपल्याला पाहायला मिळते. चला मॅचला चालू करा, वेळ जास्त घेऊ नका. दोन दोन ओव्हरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. अमित पाटील सलामीचं पहिले षटक हाताळताना आपल्याला पाहायला मिळतील. कृपया मॅच स्पीडअप करा. अगदी दोन ओव्हरची मॅच. चला नाना बाहेर या. एक ओव्हरची मॅच खेळा म्हटलं तर दोन ओव्हरची खेळलास आणि आपली हाऊस पूर्ण करून घेतली, त्याबद्दल या बाहेर या. चला मॅचला करूया सुरुवात. चला लगेचच या ठिकाणी मॅचला करूया सुरुवात. अमित पाटील सलामीचं पहिले षटक आपल्याला पाहायला मिळेल. वेगवान गोलंदाज, बेस्ट वर्सेस बेस्ट मुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच बॉल फ्लिक करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. स्वीप शॉट खेळण्याचा प्रयत्न होता विजय मराठेचा. एक धाव तिथे घेतली गे गेली. दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न होईल तोपर्यंत मात्र एकच सिंगल आपल्याला पाहायला मिळते. अगदी विजय जाधव सर आणि हर्षल काळोखे सर आपल्याला पंचांच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी वेगवान पावसाची सरीला या ठिकाणी सुरुवात झाली आणि या अशा परिस्थितीमध्ये पंचांची भूमिका साकारणं आणि या आयोजक कमिटीला सहकार्य सहकार्य करणं ही खऱ्या अर्थानं मोठी बाब इथे. मात्र अमित पाटील विरुद्ध अमर मराठे नेहमी या खेळाडूंचा संघर्ष राहिला आहे आणि जसा अमर मराठे स्ट्राईकला गेला त्यानंतर मनगटातील ताकद आणि अमर मराठेच्या फटक्याची नजाकत इथे पाहायला मिळाले. षटकार आलाय. षटकारानंतर टीमची धावसंख्या सात या आकड्यावरती सात धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. इथे मात्र फटका बसला. एक तेरी तो एक मेरी, एक अमर मराठे की तो एक अमित पाटील की. काय घडलं जातंय पहा, बेस्ट वर्सेस बेस्ट कशाला म्हटलं जातं. अगदी ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहू शकता स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये अमर मराठेचा जे जे रीती कसा घेतलाय, कसं स्वतःच्या बॉडी बॉडी बॅलन्स इथे केलाय, स्वतःचं जजमेंट कसं केलं इथे अमित पाटील यांनी. पहा फर्स्ट अटेम्प्ट मध्ये, सेकंड अटेम्प्ट मध्ये हा झेल मात्र या ठिकाणी थर्ड अटेम्प्ट मध्ये टिपला गेलाय आणि अमर मराठे एक महत्वाची विकेट मात्र माघारी परतताना. फायनलची मॅच फाईव्ह स्टार चषक ही स्पर्धा आपण पाहतोय. सात धावे ते धावफलकावरती लागल्या गेल्या. इथे एक धाव इथे वेगवान कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न परंतु नकार दर्शवलाय. आठ धावा स्कोर कार्डवरती लागल्या गेल्या. पहिलं षटक अमर मराठेची विकेट गेल्यानंतर कुठेतरी धावसंख्या मंदावताना आपल्याला पाहायला मिळते. चार बॉलचा इथे खेळ संपलाय. पहिल्या बॉलवरती एक सिंगल आली, दुसऱ्या बॉलवरती अमर मराठेच्या बॅटमधून षटकार आला आणि तिसऱ्याच बॉलवरती लगेचच या ठिकाणी अमित पाटील यांनी अमर मराठेची झेल टिपले. चार चेंडूचा खेळ संपलाय, आठ धावा धावफलकावरती लागले गेल्या. फायनलची मॅच दोन नामवंत संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तिथे फुलटॉस बॉल, सोन्याने फक्त मनगटातील ताकद इथे वापर केलाय. बॉल जातोय सीमारेषापार चौकार. संघाची धावसंख्या बारा या आकड्यावरती. पाच बॉलचा इथे खेळ संपलाय.
बारा धावा इथे या धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक सागर बनसोडे यांच्याकडून इथे चुकी होताना आपल्याला पाहायला मिळते. दोन धावा इथे घेतल्या गेल्या. तिसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जातोय, परंतु दोनच धावा. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकानंतर संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती चौदा या आकड्यावरती. एक षटकाचा खेळ संपलाय. आता मात्र सोन्या मराठे आणि सौरभ ओमकार, आता मात्र ओमकार आपल्याला पाहायला मिळते स्ट्रायकिंग एंडला. शेवटचे सहा बॉल गोलंदाजीवरती गोलंदाज आकाश आकाश सज्ज झालाय गोलंदाजीसाठी. या बॉलवरती मात्र एकच सिंगल इथे आपल्याला पाहायला मिळते. दुसरीचा इथे प्रयत्न केला गेलाय. तिसरीचा देखील प्रयत्न या ठिकाणी यशस्वी झालाय. पहा, रिक्स घ्यावी लागते आणि रिक्स घेतल्याशिवाय तुमचा विजय फिक्स होत नाही आणि ती मात्र रिक्स इथे घेतली. जिथे एक धाव होते तिथे दुसरी धाव, दुसऱ्या धावेला इथे तिसऱ्या धावेमध्ये कन्वर्ट करण्यामध्ये विजय मराठेला यश आलं. कुठेतरी अमर मराठे बाहेरून सांगत होते की तुम्ही एका धावेवरती थांबा, परंतु सोन्या थांबायला तयार नाही. सोन्याला एक एक धाव खूप महत्त्वाचे आहे, कारण की फायनलच्या मॅचमध्ये एक एक धाव देखील खूप इम्पॉर्टंट असते आणि याच धावेचं प्रेशर देखील फायनलच्या मॅचमध्ये येताना जरूर पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या सतरा या आकड्यावरती, सतरा धावा. आता मात्र चांगला फटका आपल्याला पाहायला मिळते. नो मॅच मध्ये बॉल ट्रॅव्हल झाला. एक धाव आले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जाईल. दुसरी देखील धाव इथे कंप्लीट केली जाते. धावसंख्या एकोणीस या आकड्यावरती, एकोणीस धावा धावफलकावरती. धावसंख्या
हॅलो, कुठं असणार आहे काय? मॅच नाही काय? नाही अजून शेवटची मॅच आला फायनल. बघूया की आता आठची ट्रॅव्हल्स आहे.
यावेळेस आडव्या बॅटने फटका केला. एक सिंगल आले, दुसरीचा इथे प्रयत्न. Yes no yes no wait. या ठिकाणी पहा काय घडलं जातंय. पंच हर्षल सर आमच्याकडे इशारा करा, आम्ही तुमच्याकडे आशाभूत नजरेने पाहतोय. फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. दोन धावा. तुमची
त्यांची बोट, त्यांची बोट, त्यांची बोट.
अहो दोन म्हणजे एकसारखं दिसतंय. मजबूत मजबूत माणूस आहे ते, एक बोट दोन बोटासारखं दिसतंय.
तर दोन धावा इथे कंप्लीट केल्या गेल्या. संघाची धावसंख्या मात्र वाढली जाते एकवीस या आकड्यावरती. शेवटचे तीन बॉल शिल्लक. या बॉलवरती देखील चांगला चेंडू, अप्रतिम दर्जाची गोलंदाजी ते आपल्याला पाहायला मिळते. शेवटचे दोन बॉल शिल्लक. विजय मराठेच्या बॅटमधून आता षटकार चौकार अपेक्षित आहे संपूर्ण फाय स्टार चषक, फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी या टीमला. कारण की सध्याच्या घडीला जर पाहिलं तर नेताजी ढेरे, बबलू पाटील एका भन्नाट फॉर्ममध्ये आज संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आणि ते मात्र ज्या विकेटची चर्चा, ज्या विकेटसाठी हे जाळं विणलं गेलं त्या जाळ्यामध्ये फलंदाज अडकलाय. शेवटचा आता एक बॉल शिल्लक आहे. पा सचिन मराठे बऱ्याच दिवसानंतर टीममध्ये आले आणि मनामध्ये सकाळपासून नेहमी होतं की मला बॅटिंग भेटावी, परंतु फायनलच्या मॅचमध्ये का होईना, परंतु शेवटच्या एका बॉलसाठी का होईना, परंतु ती बॅटिंग मात्र इथे मिळाले. आणि आज स्वप्न मात्र इथे सत्यात उतरेल, कारण की घरात सांगून आले असतील मी जरी एक दिवस गेलो किंवा कित्येक दिवसानंतर गेलो तरी मला बॅटिंग दिल्याशिवाय टीममध्ये काही चालत नाही. आणि आता एक बॉल का होईना परंतु ते यूट्यूबवरती दाखवू शकतात. बघा अगदी मी टीममध्ये होतो आणि मी बॅटिंग केली. चांदीच्या ट्रॉफीमध्ये षटकार या ठिकाणी एका बॉलवरती संधी मिळाली होती आणि षटकार सेमीफायनल जिंकला होता षटकार मारून. आता शेवटचा बॉल सचिन मराठेसाठी आणि शेवटच्या बॉलवरती पहा काय घडलं जातंय, पहा जल्लोष. सामन्याचा निकाल काही लागू द्या, परंतु मला बॅटिंग मिळाले, मी षटकार मारलाय, माझी हवा आहे, हे मात्र सचिन मराठेने दाखवलंय. मॅचचा निकाल काही पण असू द्या, परंतु या टीमला एका षटकाराची गरज होती. सत्तावीस धावा आणि अठ्ठावीस धावांची गरज इथे जिंकण्यासाठी योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमला. पहा लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या.
हॅलो, अरे म्हणलं रूमवरती जा आता म्हणलं, मला अजून अर्धा तास लागेल. रूमवरती जा, बॅग व्यवस्थित सगळे कपडे तर ठेवले ते, फक्त चार्जर बघ. एस पी आला.
असलं तर पॉवर बँक दे मला.
मॅचला सुरुवात करा. बारा बॉलमध्ये आता अठ्ठावीस धावांची गरज. अगदी बच्चे कंपनी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला मॅच चालू करा लगेचच. या team Yodha eleven Yodha eleven match speedup करा, कारण की क्षेत्ररक्षण करणारी टीम मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. आपण आपले सलामीचे दोन्ही फलंदाज लगेचच या ठिकाणी पाठवा. बारा बॉलमध्ये करायचे आहेत अठ्ठावीस धावा. फाय स्टार चषक या स्पर्धेमध्ये कोणता संघ विजयाला गवसणी घालणार आणि कोणता संघ चॅम्पियन होणार हे मात्र सांगून जाणारे शेवटची दोन षटके या ठिकाणी शिल्लक आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती ते समाधान मानावं लागले टीम संजय दादा स्पोर्ट करूंगली या संघाला. आणि आता या संघामध्ये नक्कीच चॅम्पियन आणि रनरअप कोण ठरणार हे सांगून जाणारे शेवटचे बारा बॉल शिल्लक. पण शेवटचा कॉल योद्धा इलेव्हन. चला संदीप पाटील आणि नेताजी ढेरे मैदानाच्या आतमध्ये स्पीडने या, कारण की
लाईटची व्यवस्था इथे नाही, बाहेर बाहेर मारले ना.
चला लगेचच या ठिकाणी वेळ जास्त घेऊ नका. विनंती असेल योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमला, कारण की अमित सर आमचा मॅसेज मात्र टीमपर्यंत पोहोचवा. आम्हाला संध्याकाळी थोडंसं लवकर जायचं आहे, त्यामुळे आम्ही घाई करतोय, आयोजकांच्या पेक्षा आम्हाला थोडीशी घाई आहे.
महाराजा कीर्तनाला जायचं आहे.
चला बारा चेंडू आणि अठ्ठावीस धावांची गरज. अमर मराठे गोलंदाजीवरती. पहिल्याच बॉलवरती नेताजी ढेरे आजच्या दिवसातील तिसऱ्या मॅचला या ठिकाणी षटकाराने सुरुवात केली. अगदी चार मॅच मध्ये तीन मॅच मध्ये हा रेकॉर्ड केला आहे नेताजी ढेरे. एकाच मॅच मध्ये फक्त दुसऱ्या बॉलवरती षटकार खेचला आहे, अन्यथा आज संपूर्ण दिवसभरामध्ये बॅटिंगची सुरुवात पहिल्या बॉलवरती षटकाराने केली. काय बॅटिंग! अगदी आज घरातून येताना ठरवलं की मी सिंगल डबल धावा करणार नाही तर मला षटकार मारायचे आहेत. आणि सर्वाधिक षटकार जर आजच्या दिवसामध्ये पाहिले तर नक्कीच नेताजी यांच्या नावावरती असतील, परंतु कमबॅक केलंय. दोन्ही टीम जर पाहिले तर दोन्ही टीममध्ये अनुभवी खेळाडूंचा भरणा आहे. पहिल्या बॉलवरती षटकार आल्यानंतर डॉट बॉल आला. यावेळेस समोरच्या दिशेत फटका केलाय. सचिन मराठे बॉल गॅदर करतील, एकच सिंगल आले. तीन बॉलचा इथे खेळ संपलाय. आता मात्र संदीप पाटील या खेळाडूजवळ देखील क्षमता आहे, कारण की एका मॅचमध्ये त्यांनी देखील खूप चांगली बॅटिंग, अगदी पार्टनरशिप पंचावन्न धावांची पार्टनरशिप भागीदारी या ठिकाणी आजच्या दिवसामध्ये पाहिली होती संदीप पाटील आणि अमर मराठे यांची. या बॉलवरती अगदी एक सिंगल आले, एक धाव तिथे घेतली गेली. धावसंख्या आठ या आकड्यावरती जाऊन पोहोचते. चार बॉलचा इथे खेळ संपलाय. आठ धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अजून देखील येणारे आठ बॉल आणि वीस रनची आवश्यकता आहे. यावेळेस पहा फुलर लेनचा बॉल, अमर मराठेवरती प्रहार, बॉल सीमारेषा पार. नेताजी ढेरे यांच्या बॅटमधून एक उत्तुंग षटकार इथे पाहायला मिळतोय. धावसंख्या चौदा या आकड्यावरती. आता चौदा रनची अजून देखील गरज आहे. नेताजी ढेरे आजच्या दिवसभरामध्ये जर पाहिलं तर भन्नाट फॉर्म मध्ये हा खेळाडू आणि संपूर्ण दिवसभरामध्ये षटकारांचा पाऊस या ठिकाणी पाडलाय. यावेळेस पहा हलक्या त्याने फक्त फ्लिक करायचं होतं, परंतु प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाही. एक सिंगल आले. आता शेवटचे सहा बॉल आणि जिंकण्यासाठी तेरा रनची आवश्यकता. सहा चेंडू तेरा. योद्धा इलेव्हन की फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी, यजमान संघ की योद्धा इलेव्हन असं बॅटल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
सहा चेंडू आणि तेरा रनची गरज. शेवटचं षटक कुणाला दिलं जाईल, कोणत्या गोलंदाजाला इथे आमंत्रित केलं जाईल, इथे विचारपूस केली जाते की कोणाजवळ आत्मविश्वास आहे, कोण या धावा डिपेंड करू शकतात. परंतु पुन्हा एकदा शंकर यांच्याजवळ गोलंदाजीची धुरा सोपवले टीमने आणि विजय मराठे काहीसा कानमंत्र देताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचे सहा बॉल आणि तेरा धावांची गरज. सहा चेंडू तेरा. शंकर मराठे गोलंदाजीवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. या पहिल्या बॉलवरती पहा काय घडलं जातंय. फॉलोथ्रूमध्ये मात्र एक धाव आली. आता पाच चेंडू आणि बारा रनची आवश्यकता. एक एक धाव मात्र इथे वाचवावी लागेल टीम फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी या टीमला. एखादा षटकार चौकार या मॅचचं पूर्ण वजन मात्र या ठिकाणी बदलून जाईल. यावेळेस पहा मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, स्वतः यष्टीरक्षक बॉलच्या पाठीमागे धावतोय. एक धाव आले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जातोय. दोन धावा इथे घेतल्या गेल्या. चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाली. रनआउटची संधी इथे चुकीचं चुकीची फेकी आपल्याला पाहायला मिळाली आणि जिथे मात्र एक धाव होते दुसरी धाव बघता बघता इथे काय घडलं जातंय. पंच या बॉलवरती किती धावा? तीन धावा. तीन धावा आल्या. आता चार चेंडूचा अजून देखील खेळ शिल्लक आहे. आता चार बॉलमध्ये नऊची अपेक्षा आणि चार बॉलमध्ये नऊची गरज आहे टीम योद्धा इलेव्हन पनुमरे वरून या टीममध्ये. यावेळेस फार चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. थर्डमॅन रिझनला फटका केला. क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत पोहोचतील. दोन धावा इथे घेतल्या गेल्या. तिसरीचा प्रयत्न होईल का, परंतु दोनच धावा. आता तीन चेंडू आणि सात धावा. दोन बॉल मात्र खूप महत्वाचे असतील टीम मराठेवाडीसाठी. एखादा डॉट बॉल आला तर मात्र फलंदाजी करणाऱ्या संघावरती दबाव येऊ शकतो आणि एखादा बॉलवरती मोठा फटका आला तर मात्र या मॅचमध्ये पकड निर्माण करू शकतो संघ योद्धा इलेव्हन हा संघ. आत्मविश्वास वाढू शकतो एखाद्या निर्धाव चेंडूने टीम फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी या संघाचा. यावेळेस पाच समोरच्या दिशेत फटका केलाय. एक धाव तिथे घेतली गेली, दुसरी धाव इथे घेण्याचा प्रयत्न. पाच षटकार चौकार मारण्याची ताकद, परंतु दोन धावा घेतल्या गेल्या. आता दोन बॉलमध्ये पाच रनची आवश्यकता. पहा दोन्ही खेळाडूजवळ क्षमता आहे षटकार चौकार मारण्याची, परंतु इथे मोठे फटके मारण्याची जोखीम मात्र पत्करली जात नाही, कारण की त्यांना माहित आहे एखादा फटका फसला आणि कॅच जर झाली तर मात्र या धावा देखील निघणं कठीण जाऊ शकतं आणि त्यामुळे मैदान मोठं आहे आणि या मैदानामध्ये दोन ते तीन धावा असे करत देखील आपण विजयापर्यंत पोहोचू शकतो. ही रणनीती या ठिकाणी पाहायला मिळते टीम योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमची. दोन चेंडू पाच धावा. हा बॉल मात्र खूप इम्पॉर्टंट असेल, कारण की हा बॉल जर डॉट बॉल आला तर शेवटच्या बॉलवरती तुम्हाला षटकार खेचावा लागेल अथवा नकारात्मक बॉलची प्रतीक्षा करावी लागेल. ते पहा काय घडलं जात आहे. ओ my God, जे या ठिकाणी बोललो तेच घडलंय. परंतु क्रिकेटचा हा देखील इतिहास मित्रांनो विसरू नका. अनेक वेळा सहा चेंडू छत्तीस धावा, एक बॉल आणि सहा धावा या सहजरित्या. एक बॉल एकची मॅच तुम्हाला कठीण गेले, परंतु एक चेंडू सहाच्या मॅचेस बऱ्याच वेळा बॅटिंग करणाऱ्या टीमने जिंकले. हा देखील क्रिकेटचा इतिहास राहिला आहे. योद्धा की मराठेवाडी, पनुमरे की मराठेवाडी, फाय स्टार की योद्धा हे सांगून जाणारा शेवटचा बॉल. फाय स्टार चषक या चषकावरती पहिल्या क्रमांकाच्या मानाच्या करंडकावरती कोणता संघ नाव कोरणार हा सांगून जाणारा शेवटचा बॉल. दोन्ही टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. फाय स्टार चषक दोन हजार चोवीसचा शेवटचा बॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटच्या बॉलवरती मात्र प्रहार केलाय आणि योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमचा नेता नेताजी ढेरे याच्या बॅटमधून आलाय षटकार आणि सामना मात्र जिंकलाय. अगदी छत्री घेऊन पाऊस नसला तरी देखील छत्री तुझ्या डोक्यावरती धरण्यासारखं काम इथे केलंय नेताजी ढेरे याने. आज संपूर्ण दिवसभरामध्ये या खेळाडून आपल्या योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमला फायनल पर्यंत पोहोचवलं. फक्त पोहोचवलं नाही तर फायनल मारून दिलाय आज नेताजी ढेरे याने. शेवटच्या बॉलवरती गोलंदाजाने केली एक चुकी आणि फलंदाजी करणाऱ्या संघाने मिळवलेला विजय. चला यानंतर लगेचच या ठिकाणी आपण मान्यवरांचा स्वागत सन्मान या ठिकाणी करूयात.
बस ना, ओकेच का?
तर या ठिकाणी लगेचच या ठिकाणी या टीम five star sport Marathewadi संघ आपण.